मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर या तालुक्यात. तुमच्यासाठी सुंदर असा आंबा काजू लागवडीसाठी अत्यंत उपयुक्त असा अडीच एकरचा प्लॉट या ठिकाणी घेऊन आलो आहे. या पूर्ण शेतजमिनीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला पाहता येतील. तसेच मित्रांनो, नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला रेग्युलर या ठिकाणी मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आजचा आपला प्लॉट हा सुंदर आहे आणि तुम्हाला आवडेल असा हा प्लॉट आहे. पूर्ण व्हिडिओ या ठिकाणी पहा, तुम्हाला नक्कीच तुमच्या farmhouseसाठी उपयुक्त असा हा प्लॉट ठरणार आहे. मित्रांनो, ज्या भागात आंबा लवकर होतो अशा भागात तुम्हाला हा प्लॉट मिळणार आहे. मित्रांनो, आजचा आपला प्लॉट डांबरी टच या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला farmhouse करायचं असेल तर farmhouseसाठीही हा प्लॉट तुम्ही वापरू शकता. मित्रांनो, स्लाइस असा उतरता भाग आहे आणि रोडच्या खालच्या साईडला एक दहा ते पंधरा गुंठे या ठिकाणी प्लॉट आहे, जो सपाट मैदान तुम्हाला प्लॉट या ठिकाणी मिळणार आहे. आजूबाजूला पाहिला तर पूर्ण आंबा काजूच्या मोठमोठ्या बागा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. अशा लोकेशनला हा प्लॉट आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी आंबा काजू प्लांटेशन करू शकता. तसेच बोरवेल केल्यास, विहीर केल्यास तुम्हाला या ठिकाणी पाणी हे लागणार आहे. असा हा प्लॉट आहे. पूर्ण मातीचा प्लॉट आहे आणि जे सी बीच्या सहाय्याने पूर्ण प्लॉटची स्वच्छता या ठिकाणी मालकांनी केलेली आहे. अत्यंत सुंदर असा प्लॉट. तसेच या प्रॉपर्टीच्या पेपरचा विचार केला तर टायटल क्लिअर म्हणजे वर्ग एकची जमीन आहे. तसेच स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी ही जमीन आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच ही जमीन खरेदी करताना तुम्हाला कुठल्याही प्रकारची कोणतीही अडचण येणार नाही असा प्लॉट आहे. तसेच konkanighar या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी तंतोतंत खरे आणि पारदर्शक असे व्यवहार या ठिकाणी पूर्ण करून दिले जातात. त्याच्यामुळे तुम्हाला या ठिकाणी काळजी करण्याची कोणतीही गरज नाही. सुंदर असा व्ह्यू या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतो. अशा ठिकाणी हा प्लॉट आहे. आजच्या प्लॉटच्या ठिकाणी जर तुम्ही इथे एखादा farmhouse बांधला तर तुम्हाला पूर्ण कोकणातला सुंदर असा डोंगरांचा व्ह्यू या ठिकाणी पाहायला मिळेल. डोंगर दऱ्यांचा व्ह्यू तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. अतिशय सुंदर असा हा प्लॉट या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्ही आंबा काजू लागवड करू शकता असा हा प्लॉट आणि तोही जे सी बीच्या सहाय्याने स्वच्छता केलेला प्लॉट आहे. तुम्हाला स्टेप बाय स्टेप ह्या ठिकाणी काम जे सी बीने करावं लागेल आणि प्लांटेशन हे तुमच्या नियोजनाप्रमाणे या ठिकाणी करावं लागणार आहे. तर मित्रांनो, अतिशय सुंदर असा प्लॉट आहे. तुम्हाला हा प्लॉट पाहायचा असेल तर नक्कीच आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून हा प्लॉट पाहू शकता. आजच्या आपल्या प्लॉटपासून वाडी वस्ती साधारणतः एक किलोमीटरच्या अंतरावरती ह्या ठिकाणी आहे. पुढच्या साईडला वस्ती आहे, पाठच्या साईडला ही वस्ती आहे.
तुम्ही या ठिकाणी सुंदर अशी बाग फुलवून या ठिकाणी चांगलं उत्पन्न मिळवू शकता. आंबा काजूला या ठिकाणी चांगलं उत्पन्न आहे. अशा ठिकाणी हा प्लॉट आहे. छोटंसं farmhouse तुम्ही बांधू शकता. निसर्गाच्या सान्निध्यात तुम्हाला राहायचं असेल तर नक्कीच या प्लॉटचा तुम्ही विचार करू शकता. मित्रांनो, खरोखर सुंदर असा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या प्लॉटच्या किमतीचा विचार केला तर आजच्या आपल्या प्लॉटची किंमत अडीच एकर प्लॉटची किंमत ही पंचवीस लाख रुपये या ठिकाणी मालकाने सांगितलेली आहे. तर नक्कीच या प्लॉटला भेट द्या. सुंदरसा प्लॉट आहे. प्लांटेशनसाठी तुम्ही जर प्लॉट शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. तसेच मित्रांनो, konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर सुंदर आणि नव नवीन प्रॉपर्टीज आमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहता येतील आणि तेही आमच्याकडून प्लॉट पाहून पेपर व्हेरीफाय करून तो प्लॉट खरेदी करू शकतात. तसेच मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद.